N सहा सिडको मथुरा नगर येथील घाण पाणी, महिलांची तक्रार. मग ताई, काय समस्या आहे तुमच्या सांगा.
आमची समस्या म्हणजे आमच्या नळाला डायरेक्ट ड्रेनेजचं पाणी आहे. आम्ही त्याच्यामध्ये कपडे भांडे सुद्धा करू शकत नाही, इतकं घाण पाणी. आणि हे जे रोडला वाहतं तर त्याचं अर्ध पाणी आम्हाला रोडला सोडावं लागतं, तेव्हा ते पाणी आम्ही पिण्याला भरू शकतो. त्याच नळातून ते घाण पाणी येतं, ते तर किती शुद्ध असणार आहे.
नुसती पाईपलाईन टाकून ठेवली ना, पाण्याचं नाही पता.
हे पाण्याची समस्या आमची पहिले सोडवल्या गेली पाहिजे. एक तर पहिलेच आठ दिवसाला पहिलेच आठ दिवसाला पाणी आणि त्याच्यातून ते घाण, काय करायचं जनतेनं?
बरं, एवढं हे पाणी
बिमार पडल्यावर काय करायचंय?
म्हणजे पाणी सर्व ड्रेनेजचं येतंय का?
डायरेक्ट ड्रेनेजचं पाणी आहे.
ड्रेनेजच पाणी तो वास घाण
हो का?
ज्या कोणाला अधिकाऱ्याला बघायचं असेल, ज्या कोणत्या अधिकाऱ्याला
वास लगे
तुम्ही अधिकाऱ्याकडे तक्रार केली का?
बघायचं असेल,
लय दिले आमच्याकडे लेखी येतात.
पंधरा दिवसापूर्वी पेपरला सुद्धा दिलं होतं, हा, काही कारवाई झाली नाही.
पेपरला दिलं होतं तरी काही कारवाई झाली नाही का?
ड्रेनेज ड्रेनेज फुटतं ते पण इथून रोडवरून वाहत.
बर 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 बर
ही समस्या सोडवणारा कोणी कोणी काय अधिकारी असो, कोणी असो, भरोसा नसेल तर येऊन बघा.
पहिलं पाणी आलं तर गुळाचं दिसत.
पहिले घाण पाणी राहतं मरणाचं.
सर्व वास अगरबत्त्याचा.
अगरबत्त्याचं नाही, त्याच्या वास येतो
वन साइड
ड्रेनेज
बोल.
घाण खड्ड्याचा.
नाही नाही डायरेक्ट ड्रेनेजचं पाणी आहे.
ड्रेनेजचं पाणी, ड्रेनेजचं पाणी, ड्रेनेजचं
मग एवढं पाणी वाया कसं जातं?
वाय मग आता ड्रेनेजचं पाणी भरणार आहे का घरामध्ये आम्ही? ते भरून काय करणार ड्रेनेजचं पाणी?
ड्रेनेजचं पाणी नाही भरत ना कोणी.
म्हणजे पूर्ण घाण पाणी येतं ड्रेनेजचं.
हा, घाण पाणी येतं, घाण पाणी
सुरुवातीला पंचेचाळीस मिनिटं घाण पाणी येतं, पंधरा मिनिटं चांगलं येतं का परत घाण पाणी येतं.
पाणी भरायचं
आणि ही समस्या काय आजची नाही,
मावशी इकडे समोर येऊन बोला, बसून नका बोलो.
पहिलं घाण पाणी भरायचं का मग? बरोबर
बा
लय घाण पाणी येतं
रोडला पाणी नाही घाण पाणी,
बा
लिमिटपेक्षा जास्त.
ते भरायचं का घाण पाणी?
भांडे सुद्धा धुवू शकत नाही त्या पाण्यामध्ये, काय करणार आहे?
बा
पहिलं पाणी जातं मध्ये घाण रोडवर, मग तुला दिसतं ते.
नुसतंच टॅक्स भरा, पाणीपट्टी भरा, जाऊन बघा तिथं आमचं क्लिअर आहे का नाही आहे. आम्हीच क्लिअर करतो ना, आम्हालाच त्रास आहे त्या गोष्टी.
म्हणजे अगोदर पाणी पूर्ण घाण ड्रेनेजचं येतंय का?
हा,
मग अर्धा तास ड्रेनेजचं पाणी येतं, नंतर पंधरा मिनिटं चांगलं येतं का पुन्हा घाण येतं.
महिन्याला चेंबर फुटते म्हणा,
महिना कशाला, आठ आठ दिवसाला पा फुटतात चेंबर.
चेंबर तर आठ दिवसाला, ड्रेनेज तर आठ दिवसाला ब्लॉक होतो.
चेंबर फुटते ते सांगा,
आठ दिवसाला ब्लॉक होतं का? मग कोणी इकडे लक्ष देत नाही का?
कोणीच लक्ष देत नाही एवढं.
येतात देतात ते तेवढ्या पुरतं पाणी पास करून देते, निघून जाते.
त्याच्यात काढतात ते बांबूच्या काड्या जातात निघून.
हा,
चेंबर फुटते एक महिन्याला.
बर बर ठीक आहे.
नाही काहीतरी याच्यावर झालं पाहिजे. काहीतरी म्हणजे नगरसेवक असेल, कोण असेल,
नगरसेवकच नाही ना.
कोणी आयुक्त असेल, त्यांनी ते लक्ष दिलं पाहिजे इकडे, आमच्या समस्येचं निवारण केलं पाहिजे.
नाही ऐकतीला बाटली पाणी पाठवायचं.
बरं
नाही नाही पाणी पा आले तर डायरेक्ट प्यायलाच देऊ ना त्यांना, कसं आहे कळण मग पाणी.
हा.
ठीक आहे, धन्यवाद ताई.